नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
पंचायत राजच्या पदाधिकाऱ्यांचा आगळा वेगळा उपक्रम. आसोला पाटी येथील वृद्धाश्रमात केली क्रांतीसूर्य बसवेश्वर व जगद्गुरू एकोरामराधे यांची जयंती साजरी. परभणी जिल्ह्यातील आसोला पाटील येथील वृद्धाश्रम या ठिकाणी महात्मा बसवेश्वर एकोरामराधे यांच्या जयंतीच्या आधी जयंतीचं औचित्य साधून परभणी जिल्हा अध्यक्ष श्री शिवलिंग अप्पा खापरे व रुग्णमित्र परिवार यांच्या वतीने जगद्गुरू एकोराम राध्या व क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर व भगवान परशुराम यांच्या जयंतीचे औचित्य साधून रविवारी स्नेह महिला वृद्धाश्रम आसोला पाटी, वसमत रोड, परभणी येथे आरोग्य तपासणी व औषधोपचार अल्पोपहार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय डॉक्टर केदारजी खंटिंग यांच्या वतीने वृद्ध महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली व मोफत औषध उपचार गजानन मेडिकल ताडकळस गिरीश पत्रे यांच्याकडून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर केदारजी खंटिंग व प्रमुख पाहुणे माननीय संतोषजी चौधरी, धन्यकुमारजी शिवणकर, माननीय भास्करराव देवडे पाटील, कार्तिक स्वामी, गंगाशंकरजी फुटाणे, सुभाष चलवदे, जयंत संजय मठपती, दिलीपजी कुकडे, दीपक स्वामी, बसवराज स्वामी, शामराव आडगावकर स्वामी, दीपकजी जोशी, हनुमानजी वैष्णव, आशिष राऊत, जनार्दन खाकरे, कोंडिबा नावकीकर, गुलाबजी बिडकर, शिवाजी लोखंडे, ॲडव्होकेट हनुमंत सोमवंशी, ॲडव्होकेट सुमित गौंडगे, एम आर बनसोडे, योगेश खापरे, अभिषेक खापरे, इतर समाज बांधव, महिला आश्रमच्या सहकारी लीलाताई पाठक व तेथील स्टाफचे बहुमूल्य सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे संचलन दिलीप कुकडे यांनी केले व मान्यवरांनी मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन संतोषजी चौधरी यांनी केले. या कार्यक्रमास मान्यवर व समाज बांधव व रुग्ण मित्र परिवाराच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.